माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी एव्हाना सुरेश धस, अंजली दमानिया यांच्या नवनव्या आरोपांची, नवनव्या दाव्यांची, नवनव्या प्रश्नांची सवय लावून घेतली असेल. पण त्यांच्यासाठी अचानक तसा जुनाच पण सध्या आउट ऑफ सिलेबस असलेला एक प्रश्न अचानक समोर आला. त्याचं नाव म्हणजे करुणा शर्मा. धनंजय मुंडेंच्या दोन मुलांच्या आई करुणा शर्मा यांना 2 लाखांची पोटगी किंवा मेंटेनन्स देण्याचा अंतरिम आदेश कौटुंबिक न्यायालयाने मंगळवारी दिला. या निकालानंतर करुणा शर्मांनी दिवसभर सर्व माध्यमांसमोर जुन्या आरोपांना उजाळणी दिली. हा out of syllabus paper Dhananjay मुंडेंना किती अवघड जाणार? नेमक्या करुणा शर्मा आहेत तरी कोण? त्यांनी धनंजय मुंडेंवर नेमके कोणते आरोप लावलेत? त्यावर धनंजय मुंडेंचे काय म्हणणे आहे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. 6 फेब्रुवारीला माजी मंत्री धनंजय मुंडे यांना घरगुती हिंसाचाराच्या प्रकरणात दोषी ठरवण्यात आल्यानंतर पोटगी देण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाने दिले आणि karuna munde हे नाव पुन्हा चर्चेत आले. karuna munde या धनंजय मुंडेंच्या पहिल्या पत्नी असल्याचा दावा त्या नेहमीच करत आल्यात. karuna munde हे नाव 2021 मध्ये पहिल्यांदा चर्चेत आले. त्यापूर्वी या नावाची दबक्या आवाजात राजकीय वर्तुळात चर्चा होती. मात्र मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर karuna munde आणि dhananjay munde यांच्या बाबतीतल्या अनेक गोष्टी चर्चेत आल्या. karuna munde यांनी आपलं प्रेम एका पुस्तकात मांडलंय. ते पुस्तक अद्याप प्रकाशित झाले नसले तरी वेळोवेळी त्यांनी आपल्या नात्याविषयी माध्यमांना माहिती दिली. 2021 मध्ये karuna sharma यांची लहान बहीण रेणू शर्मा यांनी धनंजय मुंडेंवर बलात्काराचा आरोप लावला होता. यामुळे विरोधकांनी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली होती. त्यानंतर धनंजय मुंडेंनी फेसबुकवर पोस्ट करत रेणू शर्मा यांचे आरोप फेटाळून लावले होते. करुणा शर्मा सोबत असलेले त्यांचं नातं स्वतःच त्यांनी उघड केले होते. करुणा शर्मा आणि माझे 2003 पासून परस्पर संमतीचे संबंध होते. माझे मित्र, कुटुंबीय आणि पत्नीला याबद्दल माहिती असल्याचे धनंजय मुंडेंनी स्पष्ट केले होते. परस्पर संबंधांतून आम्हाला एक मुलगा आणि एक मुलगी आहे. त्याला मी माझे नाव दिले आहे. त्यांचे पालकत्व मी स्वीकारले आहे. माझ्या कुटुंबियांनी त्यांना स्वीकारले आहे, असं देखील धनंजय मुंडेंनी सांगितले होते. त्यानंतर karuna sharma ह्याच धनंजय मुंडे यांच्या पहिल्या पत्नी असल्याचे समोर आले होते. मात्र karuna munde आणि dhananjay munde यांच्यातील वैयक्तिक वाद तेव्हापासूनच चव्हाट्यावर येत होते. धनंजय मुंडेंनी मला अमानुष वागणूक दिली, माझा छळ केला असा आरोप karuna sharma यांनी धनंजय मुंडेंवर लावला. त्या आजही धनंजय मुंडे यांच्या विरोधात लढतच आहेत. 6 फेब्रुवारीला वांद्रे कौटुंबिक न्यायालयात पोटगी देण्याचा आदेश धनंजय मुंडेंना देण्यात आला. त्यानंतर माध्यमांशी बोलताना माझं नाव karuna dhananjay munde आहे, हेच नाव घेऊन माझ्याशी बोला, आता करुणा शर्मा बोलू नका असं म्हणत आपणच धनंजय मुंडेंची पहिली पत्नी असल्याचा दावा त्यांनी केला.
आता dhananjay munde यांनी केलेल्या फेसबुक पोस्टनुसार karuna sharma या dhananjay मुंडेंसोबत 2003 पासून सोबत होत्या, पण रेणू शर्मा यांनी dhananjay munde हे 1996-97 पासूनच karuna sharma यांच्या संपर्कात असल्याचे आरोप केले होते. तर स्वतः karuna sharma यांनी 1998 साली आमचं लग्न झाल्याचा दावा केला आहे. कौटुंबिक हिंसाचारानंतर dhananjay मुंडेंच्याच सांगण्यावरून माझ्या गाडीत पिस्तूल ठेवण्यात आले होते असा आरोप karuna munde यांनी dhananjay मुंडेंवर केला. मी मुंडेंचं खरं रूप परळीतील जनतेला सांगणार होते म्हणून माझ्या विरोधात षडयंत्र रचण्यात आले. पुढे निवडणुकीच्या दरम्यान देखील त्यांनी अनेक आरोप dhananjay मुंडेंवर लावले. तसेच dhananjay munde आपली संपत्ती ओबेरॉय हॉटेलमध्ये उडवतात असा खळबळजनक आरोप देखील karuna munde यांनी dhananjay मुंडेंवर लावला आहे. तसेच निवडणुकीच्या काळात परळीतील जनतेला karuna मुंडेंनी विनंती देखील केली की dhananjay मुंडेंना एकही मत देऊ नका. 2022 पासून 2025 पर्यंत karuna munde या सातत्याने dhananjay मुंडेंवर आरोप करीत आहेत. काल झालेल्या सुनावणीनुसार dhananjay मुंडेंना karuna sharma यांना पोटगी द्यावीच लागणार आहे. dhananjay मुंडेंनी karuna munde आपली पत्नी नसल्याचे म्हटले होते, त्यामुळे पोटगी देण्याचा विषयच येत नाही असे त्यांचे म्हणणे होते. कौटुंबिक न्यायालयाचा निर्णय फेटाळत माझगाव सत्र न्यायालयात याचिका त्यांनी सादर केली होती. मात्र माझगाव सत्र न्यायालयाने कौटुंबिक न्यायालयाचा निर्णय कायम ठेवत karuna मुंडेंना 2 लाख पोटगी द्यावीच लागणार आहे असे सांगितले. तसेच काल कोर्टात karuna मुंडेंनी dhananjay मुंडेंचे 2017 सालचं इच्छापत्र सादर केलं, पासपोर्ट, बँक स्टेटमेंट व इतर कागदपत्रे सादर केली, ज्यामुळे karuna munde dhananjay मुंडेंच्या पहिल्या पत्नी असल्याचे सिद्ध होत असल्याचे मुंडेंच्या वकिलांनी सांगितले. तर dhananjay मुंडेंच्या वकिलांनी हे पुरावे खोटे असल्याचे सांगितले आहे. यावर karuna मुंडेंनी दिवसभर माध्यमांशी बोलताना मला हिरोईन व्हायची ऑफर आली होती, पण मी पतीसोबत राहणे पसंत केले. तसेच मला प्रेमाच्या जाळ्यात अडकवून माझ्याशी लग्न करणाऱ्याला dhananjay munde 20 कोटी रुपये देणार होते असा आरोपही karuna munde यांनी केला आहे. आता या नेमक्या प्रकरणात karuna munde खरंच dhananjay munde यांच्या पहिल्या पत्नी आहेत का? dhananjay munde यांचा पत्नी म्हणून स्वीकार करतील का? याबाबत तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि ही व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करून शेअर करा. धन्यवाद.